नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तीन गावठी पिस्टल व आठ जिवंत काडतुसासहित गुरुवार दिनांक वीस जून रोजी तळेगाव दाभाडे परिसरात हवेत गोळीबार करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या सहा आरोपींपैकी तीन आरोपींना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील आरोपी रोहन उर्फ चिक्या उत्तम शिंदे, विकी खराडे व त्याचे अनोळखी चार साथीदारांनी मोटरसायकलींवरून येऊन आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादाला कोणी लागणार नाही असे मोठमोठ्याने बोलून शिवीगाळ करून त्यांच्या हातातील पिस्टलाने गोळीबार करीत लिंब फाट्याच्या दिशेने निघून गेले. म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या पोलीस आनंद तुकाराम मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे आठ, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, भारतीय हत्यार कायदा क्रमांक तीन पंचवीस सत्तावीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट कलम तीन सात प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे शाखेचे युनिट व ब्रांच तसेच तळेगाव दाभाडे पोलीस ठाणेकडील तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार हे दाखल गुन्ह्याचा समांतर तपास करीत यातील आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकातील सहाय्यक फौजदार प्रवीण तापकीर व पोलीस हवालदार चौधरी यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे गुंडाविरोधी पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक जगताप व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन दाखल गुन्ह्यातील आरोपी रोहन उर्फ चिक्या उत्तम शिंदे, वय वर्ष अठरा, राहणार आयुष पार्क इमारत, कातवी रोड, तळेगाव दाभाडे, नीरज उर्फ दाद्या बाबू पवार, वय वर्ष एकोणीस, राहणार प्रियदर्शिनी शाळेसमोर, वाघिरेवाडा, नेहरू नगर, पिंपरी, पुणे, आदित्य नितीन भोईनल्लू, वय वर्ष एकवीस, राहणार कामाठीपुरा, हनुमान मंदिरा शेजारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या ताब्यात पुढील तपासकामी दिले असून आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, वडगाव न्यायालय, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांच्या न्यायालयात हजर करून त्यांची तपासकामी दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सात दिवस पोलीस कस्टडीची रिमांड घेण्यात आली असून अटक आरोपींकडून तपासामध्ये एकूण तीन गावठी पिस्टल व आठ जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.